श्री शंकर सहकारी साखर कारखाना सदाशिवनगर या ठिकाणी ए आय तंत्रज्ञान व ऊस उत्पादन वाढीचे आधुनिक तंत्रज्ञान कार्यशाळा उत्साहात संपन्न. श्री शंकर सहकारी साखर कारखाना लिमिटेड सदाशिवनगर या कारखान्याच्या वतीनं नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचे शंभर दिवसीय कृती आराखड्यानुसार ऊस विकास योजनेअंतर्गत ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ए आय तंत्रज्ञान व ऊस उत्पादन वाढीचे आधुनिक तंत्रज्ञान कार्यशाळेचं उद्घाटन करताना कार्यस्थळावर महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री माननीय श्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. कारखान्याचे चेअरमन विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे अध्यक्ष माढा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, कार्यक्रमाची प्रमुख उपस्थितीत आमदार उत्तमराव जानकर, विधानसभा सदस्य माळशिरस कारखान्याचे व्हाईस चेअरमन मिलिंद कुलकर्णी, माळशिरस पंचायत समितीचे माजी उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील, विश्वतेज सिंह रणजितसिंह मोहिते पाटील, शेतकऱ्यांना ऊस पिकावर मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर संतोष करंजे, विशेष मृदाशास्त्र विभाग, कृषी विज्ञान केंद्र बारामती, ऊस पिकासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय तंत्रज्ञान वापर डॉक्टर श्री समाधान सुरवसे, शास्त्रज्ञ वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी पुणे, ऊस उत्पादन वाढीचे आधुनिक तंत्रज्ञान यांनी एकरी ऊस उत्पादन वाढवण्यासाठी अनमोल मार्गदर्शन केले. पारंपरिक शेती पद्धतीत बदल करत आधुनिक तंत्रज्ञानाशी सांगड घालून त्यातून उत्पादन क्षमतेत लक्षणीय वाढ साधता येईल. ए आयच्या मदतीनं शेतकरी अधिक शास्त्रशुद्ध आणि निर्णयक्षम शेती करू शकतील. तसेच कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं ऊस पीक जोमात पिकवता येते व त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा नफा मिळवता येतो. तर साखर कारखान्याने साखर उतार्यात मध्ये मोठा फरक पडू शकतो असा विश्वास कृषी विज्ञान केंद्राचे विशेष तज्ज्ञ डॉक्टर संतोष करंजे यांनी व्यक्त केला. ठिबकद्वारे अन्नद्रव्य व खत पाणी देण्यासाठी शेतकऱ्यांना ए आय तंत्रज्ञान अतिशय महत्त्वाचं आहे. ठिबकद्वारे योग्य वेळी योग्य प्रमाणात ऊसाला पाणी द्यावं लागतं. ऊसात पाण्याचा डोह निर्माण करणं चुकीचं आहे, कारण ते एक ते दीड फुटाखाली जाणारे पाणी व खते वाया जातात. पाणी अन्नद्रव्य मुळ्यांना शोषून घेता येत नाही. पर्यायानं जमिनीचा पोत बिघडते, मीठ फुटते व जमीन नापीक बनते, असं डॉक्टर समाधान सुरवसे यांनी मत व्यक्त केले. याप्रसंगी त्यांनी शेतकऱ्यांना उपस्थित केलेल्या प्रश्नाचं निरसन करण्यात आले. तसेच कारखान्यात सर्वाधिक ऊस सीझन दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये जादा ऊस पुरवठा केलेल्या सभासदांचा सभासद विभागातून शहाजीराव मुधोजीराव देशमुख राहणार नातेपुते टनेज तीनशे बत्तीस दोनशे तेरा मेसस टन, चंद्रकांत नारायण शिंदे राहणार शिंदेवाडी टनेज तीनशे वीस पूर्णांक नऊशे सदुसष्ट मेसस टन, विठ्ठल गलबू कोरटकर राहणार गुरसाळे टनेज दोनशे पंच्याऐंशी पूर्णांक नऊशे एकोणचाळीस टन व बिगर सभासद विभागातून अनिल मारुती जोरवर राहणार विठ्ठलवाडी टनेज सहाशे चौऱ्याण्णव पूर्णांक एकशे सहा, प्रतिभा विकास डोके राहणार पुंदावडे टनेज चारशे एकोणनव्वद पूर्णांक सातशे बेचाळीस, गणेश विठ्ठल बेदरे राहणार ब्रह्मपुरी टनेज चारशे पाच पूर्णांक आठशे एकोणसाठ टन या शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. सदर परिसंवादास पंचायत समितीचे माजी सदस्य सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील कारखान्याचे संचालक, शिवामृत दूध उत्पादक संघाचे संचालक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, शंकर कारखान्याचे संचालक मंडळ, ऊस उत्पादक शेतकरी सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच कारखान्याचे कार्यकारी संचालक स्वरूप देशमुख, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित डुबल, जनरल मॅनेजर रविराज जगताप, अधिकारी, खाते प्रमुख, विभाग प्रमुख, कर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक व्हाईस चेअरमन मिलिंद कुलकर्णी यांनी केले व संचालक सुरेश पाटील यांनी आभार मानले.